वडगाव दादाहरी या गावामध्ये मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशतकोत्तर म्हणजे तीनशेवी जयंती तुम्ही आम्ही सगळेजण साजरी करत आहोत. तुम्ही खूप वेळ माता भगिनी माझ्या इथं मंडपामध्ये बसलेले आहेत, गरम होतोय, लहान लेकरं आहेत, याची सगळी मला जाणीव आहे. पण आता दहा पंधरा मिनिटामध्ये वीस मिनिटामध्ये मी माझं मनोगत संपवेन. त्यामुळे आता एवढं सकाळपासून बसलाय. आणि खरं सांगू का, जे कोणी या कार्यक्रमाचे सर्व मंडळी संयोजक आहेत त्यांचं आभार आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण इथं मी मनोगत ऐकली लहान लहान मुलींची, चिमुकल्यांची. आता माझी तर काळजी मिटलेली आहे की आपल्यात वक्ते भरपूर आहेत, प्रभावीपणे बाजू मांडणारी माणसं आणि मुली बोलतायत, हे खूप अभिमानाची बाब आहे, स्वाभिमानाची बाब आहे. आणि अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं या विचारपीठावरती येऊन आपलं मत तुम्हाला सांगणाऱ्या या ज्या मुली आहेत, खरोखरच अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचं खूप खूप असं कौतुक. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण बिडगर साहेब, सरपंच साहेब, बाबासाहेब काळे, माजी उपसभापती बाजार समिती, चंद्रकांत देवकाते भाजप जिल्हा उपाध्यक्ष बीड, आमचे रासपचे जिल्हाध्यक्ष माननीय कपिल भाऊ गाडे, त्या मामाच्या गावामध्ये येऊन अतिशय चांगल्या, आणि ती ही मुलं नुसते अभ्यास नाहीत करत, या मुलींनी फक्त इथं अभ्यास नाही, या मुलींनी इथं फक्त भाषण नाही केलं, शिवकन्याचं भाषण ऐकलं आणि तिला म्हटलं तुला किती मार्क्स पडले, तिनं सांगितले ब्याण्णव त्र्याण्णव, किती टक्के सांगितले, त्र्याण्णव टक्के. गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या, पशुपालकाच्या, मेंढपाळाच्या, काबाड कष्ट करणाऱ्याच्या मुली बोलायला लागलेत. नुसत्या बोलत नाहीत तर त्यांची मार्कशीट सुद्धा बोलते की आम्हाला जर संधी मिळाली तर आमच्यात कुठलीच गुणवत्ता कमी नाही. आताच ज्या मुलीनं मला वाटतं एक तासभर ती थांबली नसती, अतिशय एखाद्या मुरब्बी माणसाला, एखाद्या मुरब्बी पुढाऱ्याला, एखाद्या गावातल्या खूप मोठ्या आमदाराला, खासदाराला जे बोलायला जमत नाही ते माझ्या आता पारेषणमध्ये निवड झाली त्या मुलीनं आपलं मनोगत व्यक्त केलं. ही आमची गुणवत्ता आहे. तुमच्या आमच्या मधल्या मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना आपले सासरे सुभेदार मल्हारराव होळकर यांच्यामुळे संधी मिळाली आणि त्या मातोश्रीनं एवढं काम या भारतवर्षात उभं केलं की त्या मातोश्रीला पुण्यश्लोक ही पदवी मिळाली. पुण्यश्लोक कुणाला म्हटलं जातं? मी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे.
पुण्यश्लोक कुणाला म्हटलं जातं या भारतवर्षामध्ये? आता बघा डिग्र्या मिळतात, शिक्षण महर्षी, जाणता राजा. जाणता राजा म्हणजे अलीकडच्या काळातला, छत्रपती शिवरायांच्या बाबतीत नव्हे. अलीकडच्या कालावधीमध्ये काय म्हणतात? सहकार महर्षी. मातोश्री अहिल्यादेवी होळकरांना जी पुण्यश्लोक पदवी मिळाली ही कुठल्या विद्यापीठानं नाही दिले. मातोश्री अहिल्यादेवी होळकरांना पुण्यश्लोक ही पदवी दिली या भारतवर्षामधल्या जनतेनं पुण्यश्लोक ही पदवी दिली. का म्हटलं जातं पुण्यश्लोक आणि कुणाला म्हटलं जातं पुण्यश्लोक? या भारतवर्षामध्ये कुणाला म्हटलं जातं पुण्यश्लोक? पुण्यश्लोको नलराजा. देवादिकामध्ये जन्माला आलेला नलराजा, त्याला पुण्यश्लोक म्हटलं गेलं. पुण्यश्लोको धर्मराजा. धर्मराजा कोण? तर पाची पांडवांचा जो मोठा भाऊ, त्याला धर्मराजा म्हटलं गेलं. पुण्यश्लोको युधिष्ठिरा. युधिष्ठर म्हणजे कोण? तर साक्षात श्रीकृष्ण. मी काय म्हटलं तुम्ही ऐकताय का? पुण्यश्लोको नलराजाला म्हटलं गेलं, पुण्यश्लोक धर्मराजाला म्हटलं गेलं आणि पुण्यश्लोक साक्षात श्रीकृष्णाला म्हटलं गेलं. आणि तुमच्या आमच्या मानव जातीमध्ये जन्माला येऊन, तुमच्या आमच्या कुळामध्ये जन्माला येऊन ज्या मातेला पुण्यश्लोक म्हटलं गेलं त्या मातेचं नाव काय आहे? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. या मातेचा जन्म तुमच्या आमच्या कुळामध्ये झालाय. ही स्वाभिमानाची बाब आहे. बाबांनो, आम्ही चळवळीमधले कार्यकर्ते आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी ज्या चौंडीमध्ये मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं वाडा आहे, जन्म ठिकाण आहे, आम्ही शासनाकडे मागणी करायचो, शासनानं अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी केली पाहिजे. आम्ही शासनाकडे मागणी करायचो, एकतीस मेला शासकीय सुट्टी मिळाली पाहिजे. आम्हाला येड्यात काढायची माणसं. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा एकतीस मेला जयंती महोत्सव कुणी कुणी साजरा केला माहितीये का? या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अरे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अरे या मंत्रिमंडळांनी चौंडीमध्ये येऊन कॅबिनेट घेतली. मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी अनेक ठिकाणी कॅबिनेट घेतल्या आणि मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचा उत्सव त्रिशतकोत्तर, तीनशे वर्ष झाली मातोश्री अहिल्यादेवी होळकरांना जन्मून. तुमच्या आमच्या पिढीचं भाग्य आहे.
आमच्या पोरी बोलायला लागल्या, आमच्या पोरी शिकायला लागल्या, आमच्या पोरी आपल्या समाजाबद्दल, आपल्या माणसांबद्दल, गावगाड्यातल्या अडीअडचणीबद्दल बोलायला लागल्या. पण त्यांना संधी मिळण्याची आवश्यकता आहे. आणि विचारपीठावर बसलेल्या सगळ्या माणसांना माझं सांगणं आहे, यांच्या पाठीशी तुम्हाला आम्हाला ठामपणे उभं राहावं लागेल. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य किती सांगावं तुम्हाला. आज जयंतीच्या निमित्तानं अगदी एक दोन मिनिटांमध्ये अहिल्यादेवी होळकरांचं कार्य मी तुम्हाला सांगेन, कारण माझ्या अगोदरच्या छोट्या छोट्या चिमुरडींनी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केलाय, मुलांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. अहिल्यादेवी होळकरांनी सात बाराची कन्सेप्ट आणली. अहिल्यादेवी होळकरांनी तीर्थक्षेत्राच्या मार्गावरती वृक्षारोपण केलं. अहिल्यादेवी होळकरांनी तीर्थक्षेत्राच्या मार्गावरती विहिरी बांधल्या, बारवा बांधल्या, धर्मशाळा बांधल्या. अहिल्यादेवी होळकरांनी बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला. तुम्ही ज्या परळी तालुक्यामध्ये आहात, तुम्ही ज्या परळी तालुक्यामध्ये आहात त्या परळीमध्ये गेल्यानंतर परळीमध्ये गेल्यानंतर प्रभू वैजनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिराचा जीर्णोद्धार कुणी केला असेल तर तो मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी केलाय. त्या मंदिराचा घाट बघितला का तुम्ही? त्या मंदिराच्या ओवऱ्या बघितल्या का? त्या मंदिराची स्थापत्यकला बघितली का? त्या मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाची सोय व्हावी म्हणून ज्या मातेने काम केलं त्या मातेचं नाव आहे मातोश्री अहिल्यादेवी होळकर. त्यांच्या कुळामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतला. अहिल्यादेवीवर बोलायचं म्हटलं तर खूप काही बोलता येऊ शकतं, एक तास अपुरा पडू शकतो. चौंडीमध्ये काल परवा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आले, तिथं अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याचा गौरव झाला. पण ज्या बांधवांनी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या चळवळीच्या माध्यमातून आपला स्वाभिमान शोधण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये स्वर्गीय बी के कोकरे होते, महादेवरावजी जानकर होते, अलीकडचे गोपीचंद पडळकर, आम्ही सगळे माणसं गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. या महाराष्ट्रामध्ये शिवजयंती आणि गणेशोत्सव सुरू केला लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिराव फुले यांनी. महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवरायांचा पोवाडा लिहून काढला. या महाराष्ट्रामधल्या, या देशामधल्या लोकांना आपल्या राजाचा गुणगौरव सांगावा, आपल्या राजाचं कार्य कर्तृत्व सांगावं, स्वराज्याची संकल्पना सांगावी म्हणून महात्मा ज्योतिराव फुल्यांनी पोवाडा लिहून काढला आणि लोळा गोळा होऊन पडलेल्या लोकांना जागं करावं आणि इथल्या अनिष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढायला तयार करावं म्हणून महात्मा ज्योतिराव फुले आणि शिवजयंती, लोकमान्य टिळक आणि गणेशोत्सव या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सुरू केला. आणि तुम्ही आम्ही अलीकडची गावगाड्यातली तुम्ही आम्ही माणसं, अरे तुमच्या आमची बहुजनाची पोरं शिकायला लागली, बोलायला लागली, मग या पोरांनी काय सुरू केलं? शिवजयंती सुरू होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुरू झाली पाहिजे, नरवीर राजा उमाजी नायकाची जयंती साजरी झाली पाहिजे, अण्णाभाऊ साठ्यांची जयंती सुरू झाली पाहिजे, साहित्यरत्न महात्मा बसवेश्वरांची जयंती सुरू झाली पाहिजे, गाडगे बाबांची जयंती सुरू झाली पाहिजे, जीवा महालेंची जयंती सुरू झाली पाहिजे, नरहरी सोनारांची जयंती सुरू झाली पाहिजे, गोरा कुंभाराची जयंती सुरू झाली पाहिजे. बहुजनांना भान यायला लागलं. बहुजन अस्मितेच्या शोधामध्ये आपल्या समाजामध्ये कोण जन्माला आलाय का, त्याच्या जयंतीच्या निमित्तानं, पुण्यतिथीच्या निमित्तानं समाजाला एकत्र करता येईल का? समाजासमोरच्या आडी अडचणी, लेकीबाळींसमोरच्या आडी अडचणी, शिक्षणाच्या आडी अडचणी, नोकऱ्यामधल्या आडी अडचणी, आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलंय, ते आरक्षणाच्या संदर्भातल्या अडचणी जर समजून घ्यायच्या असतील तर समाजा समाजामध्ये एकी झाली पाहिजे आणि पुन्हा या सर्व बहुजन समाजाची परत एकी झाली पाहिजे. ही भावना गणेश उत्सव, शिवजयंती, अहिल्या जयंती, बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आज माझ्या वडगाव गावामध्ये आम्ही आलो. गावातल्या तरुणांनी वाजत गाजत मिरवणुकीनं तुम्ही मला इथपर्यंत घेऊन आला. कुठल्या आमदाराला आणि कुठल्या खासदाराला एवढं प्रेम मिळतं, तुम्हाला जबाबदारीने सांगावं असं वाटतं. अरे गावा गावामध्ये महिला पाट ठेवून त्याच्यावरती उभं करून पायावरती कुंकू वाहतायत. अरे कपाळाला कुंकू लावणं, औक्षण लावणं ही गोष्ट वेगळी, पण पायाला कुंकू लावून माझ्या या बीड जिल्ह्यातल्या, धाराशिव जिल्ह्यातल्या, नांदेड जिल्ह्यातल्या, लातूर जिल्ह्यातल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या, जालना जिल्ह्यातल्या माता भगिनी जो आपला आदर सत्कार करतायत, त्याचं कारण म्हणजे मातोश्री अहिल्यादेवी होळकराच्या जयंतीच्या निमित्तानं हा माणूस गावागावामध्ये फिरतोय. आता मी माझंच बोलावं का? बोलणं अयोग्य ठरेल ना? व्यासपीठाचा किंवा सभेचा संकेत असा असतो का? पण माझ्या गावगाड्यातल्या माणसांना वाटतंय की आमच्याबद्दल कोणतरी बोलतंय, आमच्या आमचा आवाज कोणतरी बनू पाहतंय.
काय झालं या महाराष्ट्रामध्ये? जयंती अहिल्यादेवीची आहे, पण जयंतीच्या निमित्तानं इथं सगळ्या माझ्या माता भगिनी इथं जमलेल्या आहेत. या माता भगिनींना माझं सांगणं आहे, या ज्या लेकीबाळींना तुम्ही आता इथं व्यासपीठावरती बोलवलं, त्यांची भाषणं ऐकून घेतली, माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, एक वेळ पोरग शिक्षणाचं थांबलं तरी चालल, पोरानं बारावीतनं शाळा सोडली तरी चालल, पोरग इंजिनियर नाही झालं तरी चालेल, पण मुलीला मात्र दहावीतनं बारावीतनं तिची शाळा थांबवायची नाही. आज वडगाव गावामध्ये तुम्ही आहात, पहिलीच्या वर्गामध्ये किती मुली असतात? चाळीस एक मुली ऍडमिशन घेतात पहिलीच्या वर्गामध्ये. पाचवीच्या वर्गामध्ये जाऊपर्यंत त्यातल्या काही बिचाऱ्या कमी होतात. दहावीच्या वर्गात जाईपर्यंत त्या चाळीस मुलीमधल्या पंधरा वीसच मुली उरतात. अकरावीला बारावीला जाईपर्यंत त्या विसामधल्या दहाच उरतात. आणि हायर एज्युकेशनला जाईपर्यंत तुमच्या आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या गावगाड्यातल्या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पोरी बारावी नंतर त्या चाळीस मधल्या फक्त पाच सहा उरतात. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ज्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं. पण माझ्या गावगाड्यातल्या लेकी बाळींना बारावीच्या पुढे शिक्षण घेता येईल अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये नाही. कुणाचा महाराष्ट्र? कुणाच्या बापाची जहागिरी आहे हा महाराष्ट्र? महाराष्ट्र निर्माण झाला. बाबांना मी खूप जबाबदारीने बोलतोय, खूप पोटतिडकीने तुमच्या समोर या गोष्टी बोलतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानामध्ये महिलांसाठी कायदे लिहिले. बाबासाहेबांनी संविधानामध्ये सहा महिन्याची मॅटर्निटी लिव्ह म्हणजे बाळंतपणाची रजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला लिहिले. महिला कोड बिल हे सरकार राबवत नव्हतं म्हणून आपल्या कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण, त्या आरक्षणासंदर्भातलं तीनशे चाळीसावं कलम या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू राबवत नव्हते म्हणून ओबीसी साठी राजीनामा कुणी दिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. काय म्हणायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? ज्या घरातली ज्या घरातली मुलगी, ज्या घरातली माता भगिनी चारा आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधीही सुधारलेलं असू शकत नाही. व्यासपीठावरील जबाबदार मंडळींना माझं सांगणं आहे, बाबासाहेब काय म्हणायचे? ज्या घरातली माता भगिनी चारा आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. मग आता तुमच्या आमच्या माता भगिनी आता काही चांगले चांगले पण दिवस आलेले आहेत. मी काही वाईट सगळेच वाईट आहेत असं म्हणत नाही, पण बऱ्याच माझ्या माता भगिनी ऊसतोडीला जातात, बऱ्याच माता भगिनी दुसऱ्याच्या बांधावर कामाला जातात.
जाऊ तुम्ही म्हणाल मग आम्ही शेतकरी आहे, जायचं का नाही? गेलं पाहिजे ना. पण देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली? पंच्याहत्तर ऐंशी वर्ष, ऐंशी वर्ष. देश अमृत महोत्सव साजरा करतोय. देशामध्ये जीएसटीच्या माध्यमातून पैशाची थप्पी लागली. देश जगामधली चौथी महासत्ता बनलाय. अमृत महोत्सव साजरा होत असताना गावगाड्यातल्या माझ्या लेकी बाळींना बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधून पावणे दोन लाख ऊसतोड मजूर कारखान्याच्या ठिकाणी जातात. या पावणे दोन लाख ऊसतोड मजुरापैकी जवळजवळ पंच्याहत्तर हजार माझ्या माता भगिनी आहेत. काल परवा एक रिपोर्ट इथं सादर झाला, खूप जबाबदारीने बोलतोय. त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलं की पंचवीस ते तीस बत्तीस वयाच्या मुलींची गर्भाशय काढली गेली. पिशवी काढणं म्हणतात. का काढली? तर लग्न झाल्यानंतर पोटामध्ये बाळ असताना ऊसाच्या मुळ्या उचलून उचलून वर नेऊन टाकणं, शारीरिक श्रमाचं काम करणं, कष्टाचं काम करणं, योग्य वेळी झोप नाही, आरोग्याच्या समस्या बरोबर नाही, स्वच्छतागृह नाही, पहाटे उठायचं, रात्री कधी झोप लागेल सांगता यायचं नाही, अशा काबाड कष्ट करण्यामुळं गर्भाशय खराब. शासनानं सांगितलंय, मी माझं पदरचं नाही सांगत. आठशे अठ्ठेचाळीस महिलांची गर्भाशय वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये काढली गेली. मग महाराष्ट्रातली परिस्थिती काय असेल? कोण तोडतं ऊस? ऊस कोण तोडतं? ऊस लमान तांड्यावरून बंजारा तोडतो. ऊस कोण तोडतं? वंजारी समाज तोडतो. ऊस कोण तोडतं? माझ्या एस सी समाजातला होलार तोडतो. ऊस कोण तोडतं? धनगर समाजाची माणसं तोडतात. ऊस कोण तोडतं? बेरड बेडर रामोशीची लेकरं तोडतात. ऊस कोण तोडतं? भिल्ल कातकरी आदिवासी समाजाची माणसं तोडतात. बाबांनो, मला तुम्हाला सांगायचं एकच आहे की गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या नशिबी आजही वनवास आहे, आजही काबाड कष्ट आहे, आजही त्याला न्याय भेटत नाही. अहो, आत्ता कुठेतरी आमची माणसं ग्रामपंचायतीचं सरपंच व्हायला लागली होती, आत्ता कुठेतरी आमची माणसं जिल्हा परिषदचं सदस्य व्हायला लागली होती, आत्ता कुठेतरी आमच्या लेकीबाळी कुठेतरी शिक्षक होत होत्या, कुठेतरी नोकरीला लागत होत्या. पण तेच ओबीसीचं आरक्षण इथल्या राज्यकर्त्या लोकांनी तुमचं आमचं आरक्षण काढून घेण्याचा घाट घातलाय. कुणाला म्हणतात ओबीसी? गावगाड्यात ज्यांच्या बाबतीमध्ये दुय्यम नागरिकत्व मिळालं, ज्यांना जातीवरून हिनावलं, ज्यांना गावगाड्यामध्ये निर्णय प्रक्रियेपासून डावललं, त्या लोकांना या गावगाड्यातल्या, या समाज व्यवस्थेतल्या, या राज्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये घेता यावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलं. पण आज ते आरक्षण संपण्याच्या मार्गावर आहे.
आज अहिल्यादेवी होळकरांची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतोय, उद्या बाबासाहेबांची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतोय. फक्त जयंती साजरी करून चालणार नाही, लेकरा बाळांच्या गुणाला वाव देता आला पाहिजे. एखादा मुलगा आर्मीमध्ये गेलाय, मिलिटरीत गेलाय, तर त्याचा सत्कार माझ्या जयंतीच्या व्यासपीठावरून झाला पाहिजे. एखादा मुलगा आर्मीतून रिटायर्ड झालाय, त्याचा सत्कार झाला पाहिजे. एखाद्या मुलीला नीटच्या परीक्षेमध्ये नव्वद टक्के मार्क्स पडलेत, ब्याण्णव टक्के मार्क्स पडलेत, त्या लेकीचा, त्या मुलीचा सत्कार झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आम्ही अनुकूल वातावरण शिक्षणाचं तयार केलं पाहिजे. त्याच्या मनामध्ये एनर्जी भरली पाहिजे, त्याचं मॉरल उंचावलं पाहिजे. कारण गावगाड्यामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. गावाचं गावपण, गावाची संस्कृती, गावाची रीतभात ही तुमची आमची आहे, तुम्हाला आम्हाला टिकवावी लागल आणि गावगाडा समृद्ध करावा लागल. मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याला या आपल्या कृतीतून पोच पावती मिळेल. का हो, तुमच्या आमच्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायद्याच्या विरोधामध्ये, अरे माझ्या ओबीसी मधल्या, माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या, माझ्या धनगर समाजामधल्या माणसानं अॅट्रॉसिटी कायद्याच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये एकही कधी मोर्चा काढला? कारण माझ्या दीनदलितांचं ते कवच कुंडल आहे, ते टिकलं पाहिजे असं मानणारा माझा ओबीसी समाज आहे. कधी तुमच्या आमच्या माणसाने कुणावर अन्याय केला का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. महाराष्ट्रात बहुजनावर, महाराष्ट्रात ओबीसीवर, महाराष्ट्रात दीनदलितावर अन्याय करणारी पिलावळ कोण आहे हे या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तेच म्हणतात आम्ही आता मागास झालोय, आम्हाला आता ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. अरे आमदार तुम्ही, खासदार तुम्ही, मुख्यमंत्री तुम्ही, शिक्षण संस्थांचे मालक तुम्ही, कारखान्यांचे मालक तुम्ही, वेगवेगळ्या दूध संस्थांचे मालक तुम्ही. अरे गावगाड्यामध्ये माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, मला त्यांना जबाबदारीने सांगायचं आहे. आपल्या घरामध्ये एखादं लेकरू जन्माला आलं, तुम्ही आम्ही त्याचं बारसं घालतो. ते बारसं घालताना माझ्या माता भगिनींना माझा सवाल आहे, तुम्ही आम्ही पाळणा म्हणतो की नाही? पाळणा काय म्हणतो? पाळणा माझा राजा शिवाजी ग, माझा श्रीकृष्ण ग, माझा प्रभू रामचंद्र ग. काय म्हणतो तुम्ही आम्ही? माझा हनुमंत ग. कुणाची उपमा देतो? रामचंद्राची उपमा देतो माझ्या लेकराला. माझ्या लेकराला उपमा कुणाची देतो? प्रभू रामचंद्राची, श्रीकृष्णाची, राजा शिवाजीची उपमा तुम्ही त्या पाळण्यामध्ये देता, त्याचा पाळणा गायला जातो. त्या लेकराची एखादी आत्या, मावशी, जवळच्या नात्यातल्या मंडळी जातात, त्याचं कान म्हणतात, कानात कुर्र म्हटलं जातं. त्यामुळे त्या लेकराला म्हटलं जातं माझा मामलेदार ग, माझा कलिकटर ग, तुमची आमची भावना काय असते की माझं लेकरू प्रभू रामचंद्राप्रमाणे व्हावं, माझं लेकरू राजा शिवाजीप्रमाणे व्हावं, माझं लेकरू डॉक्टर बाबासाहेबाप्रमाणे व्हावं. पण ह्या ज्या राज्यकर्त्या जमाती आहेत ना महाराष्ट्रामधल्या, यांच्या घरामध्ये लेकरू जन्माला आल्यावर काय म्हणतात माहितीये का? कान उघडे ठेवून ऐका. हे जे राज्यकर्ते आहेत, दरोडेखोर आहेत, कारखानदार आहेत, वतनदार आहेत, जागीरदार आहेत, यांची लेकरं ज्यावेळी यांच्या माता भगिनी पाळणा गातात त्यावेळी काय म्हणतात? माझा आमदार ग, माझा खासदार ग, माझा मंत्री ग, माझा बँकेचा चेअरमन ग. काय म्हणतात? माझा आमदार ग. आणि आपल्यातलं एखादं लेकरू म्हणायला लागलं, नाही नाही मला आता उभं राहायचंय, मला आमदार व्हायचंय, मला खासदारकीला उभं राहायचंय, म्हणायला अरे बस केला का खाकी करून कशाला असलं उद्योग करतोयस, जरा बघ की घराचं जरा. अरे तुम्ही आम्ही गावगाड्यातल्या माणसांनी बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला मताचा अधिकार दिला. बाबासाहेब बोलले तुम्हाला राज्यकर्ते जमात व्हायचंय. बाबासाहेबांनी तुम्हाला मला मताचा अधिकार दिला. एक मत, एक व्यक्ती, एक मूल्य. पण बाबांनो, तुम्ही आम्ही तुमची आमची मतं दरोडेखोरांना, चोरांना, दारू सम्राटांना, दारूचे कारखाने काढणाऱ्यांना, कारखाने चालवणाऱ्यांना, सगळ्या लोकांना मतं दिली आणि तुम्ही आम्ही भिकेचा कटोरा हातामध्ये घेतला. आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला निधी द्या, आम्हाला तिकीट द्या, आम्हाला निधी द्या. अरे गावगाड्यातल्या अठरा पगड जाती जर एकत्र आल्या तर ह्या राज्यकर्त्यांना पाय उतार करायला तुम्हाला मला वेळ लागणार नाही. गेले कित्येक दिवस गावगाड्यामध्ये आम्ही फिरतोय. एखादा माणूस ओबीसीला बजेट मागायला लागला, निधी मागायला लागला, आमच्या पोरांना स्कॉलरशिप मागायला लागला. अरे एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला वसतिगृह नाही. तुमच्या आमच्या पोरी बाळींना शिकायला एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मिळालं नाही. या लोकांनी काय केलं? कारखाने काढले. या लोकांनी काय केलं? पैसा घरामध्ये ओरबडला. आणि तो कुणाचा पैसा आहे? तुमचा आमचा पैसा आहे. म्हणून मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या, अरे काय न्यायदानाची वेळ येते त्यावेळी अहिल्यादेवी होळकर म्हणायच्या, मी या घोंगड्याच्या दशीवर बसून न्याय निवाडा करते. काय म्हणायच्या अहिल्यादेवी? मी या घोंगड्याच्या दशेवर बसून मी न्याय निवाडा करते आणि ह्या न्याय निवाड्यामध्ये जर माझ्या हातून पातक घडलं तर याचा जाब मला मल्हारी मार्तंडा समोर द्यावा लागल. एवढं अध्यात्म धर्म एवढा अध्यात्म आणि धर्म पाळणारी मातोश्री अहिल्यादेवी होती. म्हणून या भारतवर्षामध्ये कुठल्याही माणसाला पुण्यश्लोक म्हटलं जात नाही, ते मातोश्री अहिल्यादेवी होळकरांना पुण्यश्लोक म्हटलं जातं. आणि तुम्ही आम्ही माणसं, तुम्ही आम्ही माणसं, अरे तुमच्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये जन्माला कोण आल्या? अहिल्यादेवी होळकर आल्या. आणि तुम्ही आम्ही माणसं मात्र हातामध्ये कोयता घेतलाय, घेतला पाहिजे. शिक्षण कधी घेणार? एकत्र कधी येणार? मान सन्मान एकमेकाला कधी देणार? गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना इज्जतीची, लोकशाहीची, लोकभावनेची आदर्श अशी समाज निर्मितीचं तुम्ही आम्ही कधी बोलणार? म्हणून आज मी गावगाड्यामध्ये फिरतोय, प्रत्येक ओबीसीच्या मनामध्ये आपल्या हक्क अधिकाराची जाणीव निर्माण करून देतोय. इकडे माझ्या मागे तरुण वर्ग उपस्थित आहे, तो घोषणा देतोय, त्याला कळतंय, तो पाठीशी उभा आहे आणि मोठमोठ्या प्रमाणात तो आज एकत्र यायला लागलाय. अरे बीड पासून घाट नांदूरला जाईपर्यंत मला अडीच तास लागले. प्रत्येक गावामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांनी चौका चौकामध्ये माझी गाडी थांबवली आणि माता भगिनीने माझा सत्कार केला. हे का सांगतो मी तुम्हाला? हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही, तर हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. हे मी सांगायला तुमच्या वडगाव गावामध्ये आलोय. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य, सातबाराची प्रथा त्यांची होती. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य, डावं फिरवण्याची त्यांची प्रथा होती. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य, दुष्काळग्रस्तांचं काम त्यांनी केलं. किती म्हणून उदाहरणं सांगायची तुम्हाला अहिल्यादेवी होळकरांची. पण बाबांनो, इतिहासामधून तुम्हाला मला काही शिकलं पाहिजे, तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. ज्याला इतिहास कळतो तो माणूस भविष्यकाळ घडवतो. जो माणूस आपल्या समाजाबद्दल, आपल्या समाज व्यवस्थेबद्दल, आपल्या लोकशाहीबद्दल, आपल्या महामानवांबद्दल ज्या समाजाला जाणीव असते तो समाज आदर्श अशी समाज व्यवस्था निर्माण करतो. मग आता गावगाड्यातल्या तुम्ही आम्ही सगळ्या माणसांनी काय करायचं आहे, तर एकत्रित येऊन आदर्श अशी समाज व्यवस्था घडवायची. चोरांना, दरोडेखोरांना घरी बसवायचंय. आणि तुमच्या आमच्या घरातलं एखादं पोरग, एखाद्या बलुत्याचं पोरग, एखाद्या अलुत्याचं पोरग, एखाद्या भटक्या विमुक्ताचं पोरग त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलं. बघा, जन्मानं नुसतं ओबीसी असून चालणार नाही. जन्मानं नुसतं जन्मानं नुसतं ओबीसी असून चालणार नाही, तर तुम्हाला तर तुम्हाला कर्तृत्वानं ओबीसी असावं लागेल. तुमच्या आमच्या प्रश्नावर भांडणारा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा लागेल. म्हणून बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. आज वडगाव गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला इथं बोलवलं, मी तुमच्या सगळ्या लोकांचं आभार किती व्यक्त करावं.
या सगळ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, ऊन झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, तरी सुद्धा या गावातली माणसं इथं ज्या उत्साहानं बसलेले आहेत, मी तुमच्या सगळ्या लोकांचा आभार व्यक्त करेन. आणि यावर्षी वडगावमध्ये जयंती साजरी झाली, पण बिडगर साहेब पुढच्या वर्षी आजूबाजूच्या दहा पंधरा गावातली जयंती, जसा नारळी सप्ताह असतो का नाही तुमचा, तशी आपण जयंतीचा सप्ताह सुरू करू. ध्यानात घ्या, अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचा सप्ताह दोन हजार पंचवीस ला वडगाव, दोन हजार सव्वीस ला दाऊदपूर, दोन हजार सत्तावीस ला सांगा पुढचं गाव, लगेच आता वाटून देऊ. हे करावं लागेल, एकत्र यावं लागेल. अरे अहिल्यादेवी होळकर देवादिकांच्या रांगेमध्ये त्यांना बसवलं जातं. एवढा मोठा वारसा आहे तुमचा आमचा, आणि तुमच्या आमच्यावरती काय वेळ आली? ज्या दिल्लीच्या रायसीना हिल्स वरती, ज्या दिल्लीमध्ये संसद भवन आहे ते होळकरांच्या जागेवर आहे. ते संसद भवन वाट बघते की होळकरांच्या महाराष्ट्रामधून एक तरी खासदार या देशाच्या संसदेमध्ये निवडून येईल. पण सत्तर ऐंशी वर्ष झाली, एकही खासदार तुमचा दिल्लीच्या संसदेत गेला नाही. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्या उत्साहानं हा जो जयंती महोत्सव तुम्ही साजरा केला त्याबद्दल मी तुम्हाला हार्दिक अशा सदिच्छा व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये कर्णवर साहेब तुम्ही जे सांगितलं बरं का, आपल्या ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी या महाराष्ट्रामध्ये आपण ओबीसी परिक्रमा काढत आहोत, ओबीसीचा लॉंग मार्च काढत आहोत. या लॉंग मार्चला या गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाला, फक्त धनगर नाही, गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परीट, बेरड, बेडर, रामोशी, तेली, तांबोळी, अट्टार, कासार, बागबान, हर एक ओबीसीतल्या माणसांना सांगायचं की आपलं ओबीसीचं आरक्षण टिकवायचंय. चला Laxman Hake काय म्हणतायत ऐकायला तर जाऊया. त्यांना आपल्याला जास्त लढाई नाही करता आली तर त्या लढाईत सांग. आताच त्या मुलीने सांगितलं बघा, खूप खूप छान सांगितलं. ज्याला बोलता येत नाही, तूच सांगितलं ना, ज्याला बोलता येत नाही त्याने टाळ्या तरी वाजवा.